काल ना मला माझ्या एका मित्राचा फोन आला होता. तर तो मला म्हणाला, प्रिया, परदेशात जाणं म्हणजे फॉरेन कंट्रीत जाणं म्हणजेच यशस्वी होणं असं आहे का? तर म्हटलं अजिबात नाही, का असं विचारतोस तू? तर म्हणतो, मी गावी राहून शेती करतो आणि माझे एक नातलग आहेत, त्यांचा मुलगा परदेशात असतो. तर ते असं म्हणाले, तू शिकला असतास, अजून पुढे गेला असतास, तर तू पण असं बाहेर गेला असतास, इथे राहून शेती नसती केलीस. तर मी त्याला म्हटलं, तू खुश आहेस ना आयुष्यात? तो म्हणाला हो. म्हटलं शांत झोपतोस? पण तो मेल्यासारखा झोपतो मी पडल्या पडल्या. तर म्हटलं मग तू यशस्वी आहेस. तर तो म्हणाला हो ना. म्हटलं हां, कारण यशाची अशी ठराविक व्याख्या नसते, प्रत्येक माणसाची वेगवेगळी व्याख्या असते. जर तुम्ही शांत सुखाने झोपत असाल तर तुम्ही सुखी आहात, यशस्वी आहात. काही दिवसांपूर्वी अक्षय खन्नाचा एक इंटरव्ह्यू बघितला. तर त्याला इंटरव्ह्यू घेणाऱ्या त्या स्त्रीने, महिलेने असं विचारलं की तुम्ही खूप छान छान मूवीज केल्या, छान अभिनेते आहात, पण तुम्ही स्टार का नाही झालात? तर त्यांनी असं सांगितलं, I enjoy my own company, मी माझ्या आयुष्यात खूप सुखी आहे. म्हणजे सलमान शाहरुख झाल्यावरच स्टार असतो का आपण? तशा त्या लेवलला गेल्यावरच आपण यशस्वी आहोत असं म्हणू शकतो का? त्या तिने विचारलं की जेव्हा काम नसतं तेव्हा तू काय करतोस? तो म्हणाला, मुंबईबाहेर माझं एक घर आहे, मी तिकडे जाऊन राहतो, तिकडे बागेत काम करतो, मला आवडणाऱ्या गोष्टी करतो, कुटुंबासोबत वेळ घालवतो, सायकलिंग करतो, स्विमिंग करतो, असा माझा छान दिवस जातो. तर मग तो यशस्वी आहे की नाही? आणि काही लोक म्हणतात ना, टाटा, बिर्ला, अंबानी किती पैसे आहेत त्यांच्याकडे, पण त्यांना कोणतंही दुःख नसेल असं होऊ शकतं का? तर मला असं वाटतं की समाजाला त्रास न देता आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी करणं म्हणजेच आपण यशस्वी आहोत असं म्हटलं तरी हरकत नाही, हो ना?